जळगाव शहरातला एक भूसंपादनाबद्दलचा विषय आहे. आपल्या उपस्थितीमध्येच पिंपळा पुलाचं उद्घाटन झालं होतं. त्या पुलासाठी त्या लोकांनी जागा दिली होती खूप त्यांचा पूल जो बांधला नवीन आपला उड्डाण पूल, त्या लोकांना भूसंपादनाचा मोबदला अजून पण मिळालेला नाही. 5 वर्षापासून भूसंपादनाचा मोबदला अजून पण त्या लोकांना, पुलामध्ये ज्यांची जागा गेली होती त्या लोकांना 5 वर्ष उलटले होते, त्यांना अजून पण मोबदला मिळालेला नाही.
कोणाचा मोबदला हे मला त्याच्यातलं काही माहिती त्याच्यातलं काही
महापालिकाकडनं याची काही माहिती घेणार का आपण भविष्यात?
नाही. याच्यामध्ये किती जमीन लागणार होती, किती जमीन ॲक्वायर झाली, ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत नाही आहे. ते आयुक्तांना माहिती आहे, त्यांच्याकडनं माहिती घेऊ.
वाद महायुतीला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, पुढे पण महायुती कायम राहील पुढचे 4 वर्ष.
हे महायुती कायम राहील किंवा नाही हा काय विषय विचारण्यासारखा नाही आहे. शेवटी निवडणुकांमध्ये किरकोळ वाद झाले याचा अर्थ महायुती तुटेल असं काही नसते. आजच आपण तिघांचे फोटो पाहिलेले आहे.
तो सुप्रीम कोर्टाने जो आहे,
भाऊ, पण सीएम कोण राहणार आहे युतीचा? भविष्याचा नवीन सीएम होऊ शकतो का युतीमध्ये?
कसलं
नवीन सीएम जे आहे, 2.5 वर्षाचा जो फॉर्मॅट आहे त्यामध्ये बदल होऊ शकतो.
ते मला नाही माहिती.
तो सुप्रीम कोर्टाने जो आहे निवडणुकांच्या निकालाबद्दलचा निर्णय कायम ठेवलेला आहे.
प्रवीण मागे हात घे.
नागपूर खंडपीठाचा 21 डिसेंबरलाच निकाल घोषित होणार आहे.
बघा, कोर्टाच्या पुढे तर काही जाता येत नाही. कोर्टाचा जो निकाल आहे, पण लोकांची उत्सुकता अशी होती की लवकरात लवकर निकाल व्हावा, ही सगळ्यांची इच्छा होती, माझ्या सकट सगळ्यांची होती. पण आता शेवटी त्या 20 नगरपालिकांकरता हा निर्णय पुढे गेला. पण आता ठीक आहे, आता 21 तर 21, बाकी लोक आता पेट्यांजवळ झोपताय,
भाऊ संजय शिरसाट असं बोलले की युती संदर्भात की जे युतीमध्ये जो संघर्ष होतोय तो कुठेतरी मिटला पाहिजे, थांबला पाहिजे, नाही तर पुढे वाढत जाईल असं आपलेच मंत्री बोलले शिरसाट.
जो त्यांचं मत आहे. ठीक आहे.
भाऊ, MIDC
भाऊ, additional MIDCचा जो भूसंपादनाचा विषय होता, त्या शिष्टमंडळासोबत आज जिल्हाधिकारी साहेबांसोबत.
हे बघा, जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी मिटिंग लावलेली होती आणि त्यांनी एक चांगला तोडगा या ठिकाणी काढलेला आहे. पूर्वी ही शेती मोजू नये याचा विरोध शेतकऱ्यांना होता, कारण त्यांचा संभ्रम होता. मागच्या कलेक्टर महोदयांनी पण मिटिंग घेतली होती, त्या दुसऱ्या दिवशी त्यांची बदली झाली. नंतर नवीन वेळ कलेक्टरांनी मला <clears throat> या ठिकाणी सूचना केल्या की भाऊ, आपण जर ही मिटिंग लावली तर आपल्या जिल्ह्याचा महत्त्वाचा प्रश्न सुटू शकतो. त्यामुळे आम्ही आज त्यांच्या सूचनेनुसार ही मिटिंग लावली आणि शेतकऱ्यांना कन्व्हिन्स केलं की पहिले मोजणी करा. त्याच्यामध्ये 3 टप्प्याचे प्रकारचे वेगळे वेगळे आहे, कुसुंबा वेगळा आहे, पिंपळे वेगळे आहे, चिंचोली वेगळं आहे. या तिघांचे वेगळे वेगळे जमिनी आहे. पहिले मोजणी होऊ द्या, त्याचा प्रस्ताव हा MIDC मिनिस्टरकडे किंवा त्यांच्या सचिवांकडे जाईल आणि त्यानंतर भाव ठरेल. पण पहिले मोजणीला जो विरोध होता तो आज कलेक्टर महोदयांच्या मध्यस्थीने आणि आमच्या सगळ्यांच्या मध्यस्थीने तो प्रश्न सुटलेला आहे. शेतकरी महोदयांनी मोजणीला परवानगी दिलेली आहे. याच्यानंतरचा पुढचा जो टप्पा आहे त्याबद्दल उद्योग मंत्र्यावर बैठक लावणे, त्यांच्या किमतीमध्ये या ठिकाणी त्यांना समजूत घालणे आणि त्यांना जर किंमत पटली आणि त्यांच्यामध्ये तोडगा झाला तर मला वाटतं की MIDC येण्याकरताचा जो मार्ग आहे जळगाव शहराचा तो मोकळा होणार आहे. पण पहिला टप्पा कलेक्टरने लावलेल्या मिटिंगमुळे आज सुटलेला आहे.
हो, पण जुन्या MIDC जी आहे, त्या जुन्या MIDC मध्ये अनेक गाले किंवा कंपनी जागा ज्या अक्वायर करून ठेवल्या, अद्याप तिथं काही उद्योजक नाहीये. 3 वर्षाचा कालावधी उलटूनही देखील.
ते बघा, जुन्या याच्यामध्ये काही गाली खाली आहे, आपलं म्हणणं एकदम रास्त आहे. पण इकडे जे मागणी आहे, जे आता मी त्या तालुक्याचा आमदार आहे, तिकडच्या एरियामध्ये मी बघतो, इकडे माझ्याच हद्दीमध्ये ह्या विषय येतो, पण तिकडे छोटे छोटे उद्योग येण्याकरता फार उत्सुक असल्यामुळे बऱ्याच लोकांच्या मागण्या आहे. आणि आता 132 जी महत्त्वाची मागणी होती ती त्याचं केंद्र सुरू आहे. आपण जळगाव तालुक्यामध्ये 132 kV नव्हतं, तर आपण त्याच्याकरता शिरसोलीमध्ये ते पण ते काम चालू केलं. म्हणजे MIDCला जे लागणार आहे गटर वॉटर मीटर जसं आपण नगरपालिकेत म्हणतो, पण MIDCला पाणी आणि लाईट जवळच वाघूर आहे आणि आता हा 132 होतो आहे. जमीन ॲक्वायर जर झाली तर इकडे छोटे उद्योग येतील. MIDCचे गाले किती खाली याच्यापेक्षा छोट्या उद्योगांना जी लागणारी जमीन आहे ती फास्ट इथे उपलब्ध झाल्यानंतर खेड्यापाड्याच्या मुलांना या ठिकाणी उद्योग मिळू शकेल.
भाऊ, आता जिल्हाधिकारी महोदय यांनी आता विमानतळ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली होती. अनेक कमर्शियल फ्लाईट किंवा कार्गो फ्लाईट पण चालू होणार आहे. त्या दृष्टीने अजून उद्योग आणण्याबाबत आपण उदय सामंत यांची जी काही चर्चा झाली का?
मूळ पहिले जागाच महत्वाची आहे आणि D+चा येणं महत्वाचं आहे. ह्या दोघं तिघ गोष्टींच्या मागे लागले, पण म्हणूनच कलेक्टर महोदयांच्या सूचनेनुसार ही बैठक लागली आणि त्यांनी हा जो तोडगा काढला त्या शेतकरी समजदार झाले आणि मी पण त्यांना मदत केली की मी तुमचा प्रतिनिधी आहे, अधिकारी तुम्हाला सांगतायत. तो तोडगा निघाल्यामुळे आमचा मोजणीचा मार्ग मोकळा झाला आहे.